शांतता बाळगा. आपण लोकशाहीचे पुरस्कर्ते आहोत.
आपण लोकशाही मानणारे लोक आहोत, संविधानाचा मान राखत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि म्हणून साठे साहेब, आम्ही आझाद मैदानावर आक्रमक झालोय. आणि एक मिनिट, एक ऐका, थोडं थोडं थांबा. आम्ही आमच्या निवेदनामध्ये तुम्ही वाचून बघा, एक महिना आधी आम्ही सांगितलंय सतरा तारखेला आमचा जर प्रश्न मिटला नाही तर आम्ही मंत्रालयाला घेराव घालू. आम्ही सतरा तारखेला सांगितलं होतं, पण आम्ही बाहेरून जाऊ शकलो असतो, पण आम्हाला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ द्यायचा नाही म्हणून आम्ही आझाद मैदानावर आलो. आम्ही आम्ही छुपे रुस्तुम गेलो असतो, पण आम्ही छुपे छुपे आम्ही काही चोर नाही. आम्ही जाऊ पण तुमच्या संरक्षणात जाऊ.